नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. mumbai मधून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिंदे सेनेच्या गटाला हादरवून सोडणारी बातमी आहे. या बातमीने शिंदे गटाला पुरतं हादरवून सोडलेलं आहे. शिंदे गटात हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि नाराजीचे सूर उमटत आहेत. बातमी आहे ठाण्यातून. शिवसेनेचा ऐतिहासिक बालेकिल्ला आज पुरता हलताना दिसत आहे आणि या हालचालीचं श्रेय जात आहे uddhav Thackeray यांच्या मास्टर स्ट्रोकला. काय आहे ती सविस्तर बातमी, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही जर शिवसेनेचे बाळासाहेबांचे कट्टर सैनिक असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून सर्व महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग वळूयात आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. तर बघा, एकीकडे चर्चा सुरू आहे दोन ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्र यावं, म्हणजेच uddhav Thackeray आणि Raj Thackeray, तर दुसरीकडे सरकार आणि शिंदे गट या दोघांना एकत्र येऊ नये म्हणून हालचालींना वेग देत आहेत. ते एकत्र येऊ नयेत म्हणून ते कसे एकत्र येणार नाहीत याची पुरेपूर काळजी ते घेत आहेत. पण महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा आहे महापालिका निवडणुकांचा. mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर या सर्व ठिकाणी लवकरच निवडणुका या होणार आहेत आणि या निवडणुकांच्या तोंडावर एक मोठा राजकीय भूकंप घडताना दिसतोय. तो म्हणजे शिवसेनेचा गड समजला जाणारा ठाणे जिल्हा, ज्यावर एकनाथ शिंदेंनी बंड करून कब्जा केला होता, आता पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने झुकताना दिसतोय. हळूहळू एकनाथ शिंदे यांच्या हातून बालेकिल्ला निसटताना दिसत आहे आणि उद्धव ठाकरेंची वज्रमूठ त्या बालेकिल्ल्यावरती घट्ट होताना दिसत आहे. महत्त्वाची गुप्त बातमी अशी की सध्या ठाण्यामध्ये 6 माजी नगरसेवक, कल्याण डोंबिवलीमधले 5 नगरसेवक आणि मीरा भाईंदरचे 2 माजी नगरसेवक लवकरच uddhav Thackeray यांच्या गोटात प्रवेश करणार आहेत. हे सगळं घडत असताना शिंदे गटात नाराजीचा सूर वाढतोय. शिवसेनेचा मूळ झेंडा, मूळ विचार आणि मूळ नेतृत्व हे सगळं पुन्हा एकत्र यावं ही भावना आता शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील रुजते. आणि यामध्ये जर Raj Thackeray देखील uddhav Thackeray यांच्यासोबत आले तर भाजप आणि शिंदे यांना जोरदार हादरा बसणार हे निश्चित. हे सगळं पाहता एक गोष्ट नक्की, ठाकरेंचा डाव चाललाय आणि समोरचे अजूनही आपला मोहरा कुठे ठेवायचा याचा विचार करत आहेत. याबद्दल तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही uddhav Thackeray यांचे खरे शिवसैनिक असाल तर खाली जय Shiv Sena लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.